नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या शेडचं काम आहे आता ओके झालेलं आहे. वरून पत्रे वगैरे टाकलेले आहे. समोर दिसतं आहे आपल्याला. आपण याची साईज अशी आहे, एक कंपार्टमेंट हा 10 फुटाचा आहे आणि लंबाईला 16 फूट, म्हणजे 18 बाय 10चा आहे. वरती पत्र मारले आपण 18 फुटाचे, म्हणजे आपलं 16 बाय 10चं एक कंपार्टमेंट, सहा कंपार्टमेंट आपले. आणि शेडला खर्च आपला जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. गव्हाणी वगैरे, लोखंड, हे ते पत्रे वगैरे सगळ्याला. आणि याच्यात आपण खाली गट्टू टाकणार आहोत. ते आपण आता थोड्या दिवसानंतर टाकणार आहे, थोड्या काळानंतर, पिल्लं वगैरे विक्री झाल्यानंतर. समोर दिसतं आपल्याला आपल्या फिमेल, एकदम जबरदस्त अशी क्वालिटी. आणि एक आनंदाची बातमी म्हणजे आपली फिमेल एक आत्ता वेलेली आहे. तिने दोन मेलला जन्म दिला आहे. आत्ताची दोन पिल्लं जन्माला आली. तर एक तुम्हाला एक अपडेट म्हणजे असं आहे तर की ही पिल्लं आज आत्ता जन्माला आली, आपण यांचं तुम्हाला वजन करून दाखवणार आहेत. म्हणजे आता वजन करून दाखवू आणि नंतर परत एक दर महिन्याला आपण याचं वजन तुम्हाला करून दाखवायचो. म्हणजे कसं आहे, ज्यांना कोणाला बोर शेळी पालन करायचं आहे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की बोर शेळ्याचं पिल्लाचं वजन हे महिन्याला किती किती वाढतं एका महिन्यामध्ये. तर ते लक्षात आणून द्यासाठी आपण तुम्हाला दर महिन्याला आपण त्याचं वजन करणार आहोत. आणि आपण दर महिन्याला आपण ते प्रत्येक व्हिडिओ पाहायला पाहिजे आपल्या यूट्यूब चॅनलवर, तेव्हाच आपल्या लक्षात येईल. आपण आता पिल्लाचं वजन तुम्हाला करून दाखवतो, कारण की रिकाम टाईमपास करून काही फायदा नाही. हे बघा, हे एक पिल्लू, हे पहिले झाले हे पिल्लू. हे बघा, 4 किलो पिल्लाचं वजन आहे. 4 किलो जवळपास 100 ग्रॅम येऊ राहिलं, पण मग 4 किलो धरा. बघा, हे पिल्लूची एक 4 किलोचं आहे, एक पिल्लू 4 किलोचं आहे. आणि आता पिल्लू झाले बरं का, आणखी आता शेळीचं जार पण पडलेला नाही. आणि हे दुसरं पिल्लू, दूध पण पिलेलं नाही त्यांनी. दुसरं पिल्लू ठेवलं. दुसऱ्या पिल्लाचं वजन आहे 3 किलो 800 ग्रॅम, म्हणजे 200 ग्रॅम नाही, पिल्लू त्याच्यापेक्षा कमी आहे. हे दोन पिल्लं शेळीने दिलेले आहे आणि दोन्ही पण हे मेल आहेत, दोन्ही पिल्लं मेल आहे. आणि बघा, शेळीचं खाली झाली शेळी तशी तरी तिची तब्येत जशी ना तशीच आहे. ही दोन्ही पिल्लं शेळीचे, एकाचं वजन आहे 4 किलो आणि एकाचं वजन आहे तर 3 किलो 800 ग्रॅम, म्हणजे एकदम जबरदस्त अशी पिल्लं झालेली आहे. तर पिल्लाची बोन साईज वगैरे आपण पाहू शकता. ही बघा, समोर त्याचं रोमन नाक वगैरे, पुढची पायाची, दोन्ही पायाचा मधला गॅप, दोन्ही पायाच्या मध्ये गॅप बघा. इतर पिल्लांपेक्षा गॅप हा चांगलाच आहे बाकीच्या पिल्लापेक्षा.
एकदम जबरदस्त अशी पिल्लं आलेली आहे आपल्याकडे. तुम्हाला आपण दर महिन्याला तिची अपडेट देत आहोत. आता सध्या त्यांचं वजन एकाच 4 किलो, एकाचं 3 किलो 800 ग्रॅम असं वजन आहे. महिन्यानंतर प्रत्येक महिन्यानंतर आपलं अशी वजन वाढ जबरदस्त अशी भेटत राहील त्यांची, कारण की एक महिन्यानंतर अत्यंत कमीत कमी 12 ते 15 किलो वजन असं वाढलं पाहिजे. आज तारीख आहे 29/5/2024, म्हणजे 29 तारीख आहे, आज 5वा महिना आहे. तर आपण पुढच्या 29 तारखेला सहाव्या महिन्यामधले 29 तारखेला दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत या पार्टचा. हा पार्ट 1, पार्ट नंतर 2 29 तारखेनंतर बनवणार आहे. तर त्यावेळेस आपण तो व्हिडिओ पाहून आपण शेळीपालन करायचं, बोर करायचं की दुसरं करायचं ते ठरवा. आणि वजन वाढ पाहून पिल्लाची इतकी जबरदस्त अशी वजन वाढ मिळणं दुसऱ्या ब्रीडमध्ये शक्य नाही आहे. तर हे पिल्लं आपले क्वालिटी म्हणजे फर्स्ट जनरेशनचे पिल्ले आहे. यांचा वडील फुल ब्लड आहे. फुल ब्लड आपल्याकडे जो आहे तो त्याचं नाव आपलं रॉकेट आहे. त्याचे जे पिल्लं आहे, आता रॉकेट आपल्या सध्या आपल्या फार्मवर नाही आहे, तो 1-2 तारखेनंतर आपल्या फार्मवर येईन. आपण त्याचा पण व्हिडिओ टाकू, त्याचा पण व्हिडिओ बनवू. त्याचा व्हिडिओ बनवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल का मेल कसा आहे. आणि त्याची पिल्लं एकदम जबरदस्त अशी पिल्लं आपल्याकडं येत आहेत. तर आपण तो दुसऱ्या फार्मवरती शेळ्या क्रॉस करण्यासाठी दिलेला आहे, कारण की त्याची पिल्लं एकदम जबरदस्त अशी पिल्लं येत आहे. तर शेळ्या क्रॉस करण्यासाठी त्याची मागणी अशी आपल्याला वाढत आहे. आता पूर्ण शेळ्या आपली एकच शेळी प्रेग्नेंट होती, दुसरे ही दोन आणखी आहे प्रेग्नेंट, पण शक्यतो सांगता येणार नाही 100% आहे का नाही आहे. ही एक समोर दिसती आणि ती एक अलीकडे दिसती, ती दोनच आहे. एकदम जबरदस्त असं आपलं शेडचं काम झालेलं आहे. तर शेळीपालन करा, बोर शेळीपालन करायला पाहिजे. वजनवाढ एकदम जबरदस्त आहे. तिकडे पलीकडे पिल्लं आहे, त्यांचे पण एकदम जबरदस्त पिल्लं वजनवाढ भेटते. महिन्यात जवळपास 8 ते 8 किलोच्या आसपास तर आपल्याला वजनवाढ भेटलेली आहे. 8-9 किलो, 8-9 किलो एका महिन्यामध्ये वजनवाढ आपल्याला मिळालेली आहे. आपण त्यांचे पण आपल्याला तुम्हाला प्रत्येक महिन्याचे व्हिडिओ दाखवू शकतो आपल्या मोबाईलमध्ये. तुम्ही इथं आल्यानंतर मागच्या महिन्यामध्ये या या तारखेला वजन केलं होतं आणि किती किलो वजन आहे आणि आता किती किलो झालं ते पण आपण व्हिडिओ दाखवू शकतो. आणि हे बघा शेळीचा आता लाईव्ह तुमच्यासमोर डेमो दाखवलेला आहे. 2 पिल्लं दिले तिनं, दोन्ही पिल्लाचं वजन एकदम जबरदस्त वजन आलेलं आहे. एकाचं 4, एकाचं 4 किलो ती 800 ग्रॅम. आणि शेळी पण अशी जबरदस्त आहे. शेळी आता खाली झाली तरी पण शेळी वाटत नाही खाली झाली. आणि तुम्ही कधी पण पहा, एका महिन्यानंतर पहा तरी पण शेळी जशी ना तशीच आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या आपल्या फार्मवरती या, पहा, मार्गदर्शन घ्या. तुमचं पण ज्ञान आम्हाला मिळू द्या, कारण की आपण आपलं बनवण्यामध्ये काय काय चुकलेलं आहे, कसं काय तसं आपल्या लक्षात येईल. शेळ्याचा तर काही विषय नाही, शेळ्या आपल्याकडे एकदम चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत, त्यांचं काही आपल्याला असं काही विषय येत नाही. एकदम जबरदस्त असा आपला फार्म आता बनणार थोड्याच दिवसामध्ये, एकदम 2 वर्षामध्ये परत ह्या ह्या फार्मसारखा इकडे एक दुसरा फार्म आपला असा एक उभा राहील. म्हणजे एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आपण मेंटेन करू. समोर दिसतं एकदम जबरदस्त अशी आपल्याकडे फिमेल. तर आपण एक वेळेस खरंच आपल्या फार्मला भेट द्यायला पाहिजे शेळीपालन चालू करण्या अगोदर, तरच आपल्या लक्षात येईल शेळीपालन.